बातमीपत्र सविस्तर पाहूया. आपण Jai Maharashtra पाहताय. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. बच्चू कडू यांनी गेल्या सहा दिवसांपासून आपलं आंदोलन आणि उपोषण सुरू ठेवलंय. बावनकुळे यांच्याकडून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न झालाय आणि त्यानंतर उदय सामंत आणि पंकजा मुंडे देखील आंदोलनस्थळी भेट देणार आहेत. बच्चू कडू यांच्या उपोषणाचा आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल बच्चू कडू यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामधील दोन मागण्या आहेत त्या अधिवेशनामध्ये किंवा मग मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर त्यावरती तोडगा काढला जाईल असं आश्वासन देखील बावनकुळे यांनी दिलेलं आहे. सुरेंद्र आखोडे आपले प्रतिनिधी अमरावतीहून जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, काल चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट झाली, त्यांच्या आश्वासनांची पूर्तता बावनकुळे यांनी केलेली आहे. बच्चू कडू यांनी म्हटलंय की आजच्या आजच्या दिवशी ते उपोषण सोडणार आहेत. काय आजची भूमिका असेल बच्चू कडूंची?
नक्कीच Prahar संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. एकंदरीत जर बघितले तर काल महसूल व अमरावतीचे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला भेट देखील दिली आहे आणि त्यांच्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यापैकी दोन मागण्या ज्या आहेत त्या अधिवेशनामध्ये मांडल्या जाणार आणि इतरही मागण्या ज्या आहेत त्या पूर्तत्वास करू असं आश्वासन देखील त्यांनी या ठिकाणी दिलं. मात्र अजूनही बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे आंदोलनावर ते ठाम आहेत. आमचे जे उपोषणकर्ते बसलेले आहेत, जे पन्नास उपोषणकर्ते सोबत बसले आहेत, त्यांच्याशी चर्चा करू नंतर आंदोलनाची दिशा आणि दशा ठरवू असं ते बोलले आहेत. आज जर बघितलं तर उदय सामंत मंत्री आणि पंकजा मुंडे हे देखील बच्चू कडू यांच्या आंदोलनाला भेट देत आहेत. त्यानंतर देखील काय तोडगा निघते बघणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा आंदोलन आज सायंकाळी महत्वाची घोषणा जी आहे ते करणार आहे. एकंदरीत बघितलं शेतकरी कर्जमाफी आणि बच्चू कडू इतर मागण्या ज्या आहेत या संदर्भात सत्ता पक्ष वगळता विरोधी शेतकरी संघटनांनी देखील मोठ्या प्रमाणात रास्ता रोकोचा इशारा दिला होता. मात्र रास्ता रोको या गोष्टी करू नका अशा असं असा इशारा रात्री बच्चू कडू यांनी दिल्यानंतर आक्रमक भूमिका कार्यकर्ते या ठिकाणी घेत नाही. शांततेच्या वातावरणामध्ये या या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू आहे. आज पंकजा मुंडे आणि उदय सामंत यांच्या भेटीनंतर नेमके काय चर्चा त्यांच्याशी होते आणि त्यावर काय तोडगा निघतो बघणं अत्यंत गरजेचं आहे. एकंदरीत बघितलं तर त्यांच्या ज्या सतरा मागण्या आहेत त्यापैकी दोन मागण्या ज्या महत्वाच्या दोन मागण्या आहेत त्या दोन्ही मागण्या ज्या आहेत त्या अधिवेशनामध्ये मांडल्या जाणार आहेत आणि त्याकरता एक विशेष समिती सुद्धा रित्या दोन दिवसामध्ये तयार केली जाणार असं देखील बावनकुळे या ठिकाणी बोलले. तेजस,
अगदी सुरेंद्र, पण आज बच्चू कडू सायंकाळपर्यंत महत्त्वाची घोषणा करण्याची शक्यता आहे का? कारण पंकजा मुंडे आणि उदय सामंत हे भेट घेतील, पण साधारणतः सायंकाळपर्यंत हे उपोषण सुटेल असं वाटतंय?
नक्कीच एकंदरीत जर बघितलं तर कालच्या वातावरणानुसार आणि बावनकुळे आणि बच्चू कडू यांच्या भेटीनंतर कुठेतरी हे उपोषण क्षमेल असं चित्र या ठिकाणी दिसतंय. त्यांचे ज्या इतर सात साठ कार्यकर्ते त्यांच्यासोबत उपोषणासाठी बसलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करून बच्चू कडू भूमिका घेणार आहेत. हे जर बघितलं तर त्यांच्या मागण्या जवळपास पूर्ण झाल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय, कारण की दोन मागण्या ज्या आहेत त्या इथे अधिवेशनामध्ये मांडल्या जाणार आहेत आणि इतर मागण्या ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या पूर्णत्वास होतील असे त्या त्या मंत्री त्या त्या खात्याचे मंत्री मंत्र्यांची चर्चा बच्चू कडूंची झालेली आहे. आणि काल जवळपास सहा मिनिटं बच्चू कडू यांच्याशी Devendra Fadnavis फोनवर बोलले. बावनकुळे यांच्या फोनवरून त्यांनी संवाद देखील साधून साधून दिला आणि मागण्या पूर्ण करू असं आश्वासन देखील दिलं आणि आज लेखी लेखी सुद्धा बावनकुळे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. मात्र आता त्यांच्या कार्यकर्त्यासोबत आपण चर्चा करू, त्यांचे जे पदाधिकारी उपोषणाला बाहेर जिल्ह्यातून या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्याशी चर्चा करू, नंतर ठरवू अशी दशा दिशा त्यांनी ठरवलेली आहे. त्यानुसार कुठेतरी वाटते की आज आंदोलन जे आहे ते जवळपास सहा वाजता त्यांचा निर्णय होईल. पंकजा मुंडे आणि उदय सामंत यांच्या भेटीनंतर कुठेतरी आंदोलन शमेल. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली चर्चा या यावरून एकंदरीत चित्र असं दिसतं की आंदोलन कुठेतरी आज थांबेल असं वातावरण या ठिकाणी दिसतंय. तेजस,
अगदी सुरेंद्र, बच्चू कडू यांनी ज्या मागण्यांसाठी हे आंदोलन आणि उपोषण सुरू केलेलं आहे त्या मागण्या नेमक्या महत्त्वाच्या कोणत्या आहेत ज्या सरकारकडून आता पूर्तता करण्यात आलेली आहे?
त्याच्यामध्ये दोन महत्वाच्या मागण्या आहेत. एकंदरीत जर बघितलं तर छोट्या मोठ्या अशा सतरा मागण्या या ठिकाणी त्यांनी सरकारसमोर ठेवल्या आहेत. त्याच्यापैकी दोन अत्यंत महत्वाच्या मागण्या, एक तर सरसकट कर्जमाफी आणि दुसरी मागणी जी आहे दिव्यांगांना जी मदत मिळत असेल त्यामध्ये ती वाढीव मदत द्यावी, तो निधी वाढवून द्यावा अशी त्यांची मागणी आहे. एकंदरीत जर बघितलं या दोनच मागण्या याच्यामध्ये अत्यंत महत्वाच्या आहे. बाकी इतर मागण्या ज्या आहेत ते रोजगार हमी योजनेअंतर्गत जो रोजगार त्या मजुराला दिण्यात येतो तो वाढीव देण्यात यावा यावा अशा अनेक मागण्या या ठिकाणी आहेत. मात्र ह्या दोन मागण्या अत्यंत महत्वाच्या आहेत, दिव्यांगाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांची सरसकट शेत सरसकट कर्जमाफी. मात्र या विषयावर कालच बावनकुळे बोलून बोलून गेले आहे की दिव्यांगाच्या जी मागणी आहे ती मंत्रालयामध्ये आपण म्हणजे अधिवेशनामध्ये आपण ठेवूया, शेतकऱ्यांची सरसकट मागणी जी आहे ती ते सुद्धा अधिवेशनामध्ये ठेवूया, त्यासाठी वाढीव बजेट कुठून आणता येते का ते ते बघून ते कशा प्रकारे पूर्तत्वास करण्यात करता येईल ते इथे बघूया, कारण की शेतकरी.
अगदी अगदी त्यामुळे आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज संध्याकाळपर्यंत बच्चू कडू उपोषण सोडतील अशी शक्यता आहे. आज त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत ते चर्चा करतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय काय घेणार आहेत हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेऊ.